रळीत शिक्षण संस्थेचे नानासाहेब साधू कोडपाटील विद्यालय सातरळ येथे शिक्षण सप्ताह अंतर्गत कागदकाम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला या कार्यक्रमात सतीश नारकर सर यांनी विशेष परिश्रम घेतले सूत्रसंचालन शिवदास सातपुते सर यांनी केले यावेळी प्राचार्य या राजेंद्र बडेसाहेब परिवेक्षिका सुशीला थोरात मॅडम उपस्थित होते या प्रसंगी त्र्यंबक राशंकर सर विलास सर युनुस सर भारत सर प्रकाश कुलते सर देवीदास थोरात सर शिवदास सातपुते सर केशव मोसमाळे सर संजय दिघे सर सतीश नालकर सर वैभव वासावे सर ज्ञानेश्वर सर सुदर्शन गीते सर सुनीता ढोकणे मॅडम गीतांजली गोसाई मॅडम प्रांजली फरकाडे मॅडम पल्लवी गावडे मॅडम प्रविणताई दिघे मॅडम कावेरी वदत मॅडम शिंदे सर, प्रमिला पंढोरे मॅडम जालिंदर बंगे सर रत्नाकर सोनोने सर ज्ञानदेव माई मामा, राजू पेटारे मामा रामदास साबळे मामा आदींनी परिश्रम घेतले आभार विलास सर यांनी मांडले धन्यवाद